राम राम मंडळी, बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर व्हिडिओ करत असताना एक कमेंट वारंवार येत होती आणि त्या प्रेक्षकाची कमेंट म्हणजे किंवा त्या bailgada प्रेमीची कमेंट वारंवार येण्यामागं त्याचा म्हणजे खूप चांगला दृष्टिकोन होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे प्रत्येक वेळी कोणताही व्हिडिओ बनवू द्या, तो व्हिडिओ बघायचा, चांगलेही कमेंट करायचं, पण एक कमेंट वारंवार असायची की जे प्रेक्षक फाटीमध्ये येतात त्याच्यासाठी एखादा व्हिडिओ करा किंवा जे प्रेक्षक फाटीमध्ये येण्यामुळं अपघात होतात, बैलांचे होतात आणि प्रेक्षकांचे होतात, यासाठी एक व्हिडिओ तुमच्यामार्फत येऊ द्या. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं गेल्या बऱ्याच दिवसापासूनच्या मैदानात आपण बघतोय की प्रत्येक जो bailgada प्रेमी असेल त्याचे जे आवडते बैल आहेत ते जेव्हा पळायला जातात आणि ते जेव्हा निकाल रेषेजवळ येतात त्यावेळी ते निकाल रेषेपाशी इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी करतात की त्यांच्याच आवडत्या बैलाला त्यामुळं लॉबी होऊन किंवा गाडी फॉल होऊन निकाल त्यांचा म्हणजे बाद होतो आणि ती गाडीसुद्धा बाद होते. खऱ्या अर्थानं यासाठी हा व्हिडिओ करण्यासाठी त्यांनी वारंवार कमेंट करत होते, पण तो वेळ मिळत नव्हता आणि आज सहज तो मुद्दा लक्षात आला आणि मग त्यासाठीच हा अट्टहास व्हिडिओचा की आपण बघितलं असेल की बऱ्याच वेळा मैदानामध्ये अगदी पुसेगावचं hondkesari मैदानामधचा आपल्या पुढं अनुभव असेल किंवा या व्यतिरिक्त चांगली चांगली कोरेगावची मैदान असेल जिथं चांगली चांगली बैलं अगदी वेगात पळत असताना देखील शेवटच्या क्षणाला येऊन टप्प्यात येऊन प्रेक्षकांच्या गदारोळामुळं म्हणा किंवा प्रेक्षकांच्या अतिउत्साहामुळं म्हणा ती गाडी लॉबी होते आणि म्हणजे हातातोंडाशी आलेला घास तो हिरावून घेतला जातो आणि त्यामुळे ती गाडी निकालात येत नाही आणि ही कुठंतरी गोष्ट थांबायला पाहिजेच पाहिजे. ही खऱ्या अर्थानं त्या प्रेक्षकाची एक म्हणजे निस्वार्थ कमेंट होती आणि त्यासाठी हा व्हिडिओचा अट्टहास होता. त्या प्रेक्षकाचं नाव मला आवर्जून सांगता येणार झाले, पण त्या व्हिडिओवरती कमेंट नक्कीच त्यांची पडेल, त्यानंतर आपण नाव सांगूया. पण नक्कीच त्यांची ती भावना होती की ती प्रेक्षकांनी स्वतःला कंट्रोल करायला पाहिजे. आपला आवडता बैला बघण्यासाठी जेव्हा बैल पळून गेल्यानंतर तुम्हाला तिथं जिथं बांधलेला असतो तिथंही बघायला वेळ मिळतो किंवा सुट्टीच्या ठिकाणी बघायला मिळतो किंवा पळून आल्यानंतर जिथं निकाल घेतल्यानंतर मार्किंग होतं तिथं तुम्हाला तो आवर्जून जवळनं बघायचा एक चान्स मिळतो. तर त्यावेळी तुम्ही सुट्टीच्या गाडी सुटल्यानंतर निकाल रेषेपाशी गर्दी करणं टाळायला पाहिजे. त्यावेळेस चांगल्या बैलांची चुरस आपल्याला अगदी आनंदात बघता येईल आणि कोणतीही गाडी फॉल होणार नाही. आणि बरेचसे लोक निकाल रेषेपाशी असल्यानंतर अपघातसुद्धा घडतात आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना जीवसुद्धा गमावला लागतो. म्हणजे मला आठवते मागच्या वर्षी जेव्हा घरणिकीच्या राजांनी हरण्याने एक नंबर केला होता त्या वर्षी एक अपघात झाला होता आदित्य या नावाच्या मुलाचा, ज्याला आपला जीव गमावा लागला होता. अशा अनेक घटना घडतात आणि त्या घटना घडायला नकोत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यासाठी प्रेक्षकांनी समंजसपणे त्या निकालाला म्हणजे निकाल रेषेवर एक चांगला एक हे जुळून आणला पाहिजे आणि त्यांनी मागं राहायला पाहिजे. त्यामुळे आपले बैलही सुरक्षित राहतील आणि आपण स्वतःही सुरक्षित राहू आणि निकाल एक चांगली लढत आपल्याला बघायला मिळेल. कारण कितीतरी चांगली बैलं फक्त आणि फक्त प्रेक्षकांच्या गदारोळामुळे आणि याच्यामुळे राहतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि बैलांना बघण्याचे चान्स आपल्याला भरपूर असतात हो, सुट्टीच्या ठिकाणी असतात, बैलं बांधल्यावर असतात, मार्किंग करताना असतात. यूट्यूबवर तर तुम्ही अगदी प्रत्येक sharyat आपण व्यवस्थितपणे बघू शकतो आणि नक्कीच अनुभवू शकतो आणि आनंद घेऊ शकतो. त्यामुळे तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओची त्या प्रेक्षकाची जी भावना होती ती बरोबर आहे का ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.